नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज आपण एका गंभीर विषयावर परंतु अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करत आहोत. वर जसं विधान केलेलं आहे ना, फडणवीसांनी मराठा नेत्यांना आपल्या गळाला लावून किंवा आपल्या मित्रपक्षात घेऊन मराठा समाजाचं जे मतदानाचा प्रश्न आहे ना, तो आपल्या खिशात घातला आहे. मी हे का म्हणतोय माहिती आहे का? आपण पाहतो एक, करतो एक, आपल्याला असं वाटतं एक, परंतु घडतं एक. जसं दिसतं तसं नसतं. हे सगळे जे बाबी आहेत हे मराठा समाजाला आणखीही कुठलेही कळलेले नाहीत, हे लक्षात घ्या. मराठा समाजच नाही, बहुजन समाज जो आहे महाराष्ट्राला, या समाजाला कुठेही हा मुद्दा जो आहे हे कुठेही कळलेला नाही आहे. आपण पाहतोय जे चित्र उभा केलेलं आहे या कालावधीमध्ये आपण पूर्ण पाहतोय मराठा विरुद्ध ओबीसी उभा करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि दुसरी गोष्ट आपण पाहतोय की याचं नेतृत्व जे आहे त्याचं बघा, देवेंद्र फडणवीस तर आहेतच आहेत, पण वरूनसुद्धा त्याचं सगळं लक्ष ठेवलं जातं आहे. की आपण पाहतोय की मुख्यमंत्री पद आपण पाहतोय शिंदेकडे दिलेलं आहे आणि याचं सगळी जबाबदारी जी आहे शिंदेवर आहे. देवेंद्र फडणवीसांना माहीत आहे 2019 पूर्वी आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, जे कुठेही कोर्टामध्ये टिकलेलं नाही आहे आणि आता आपलं सरकार वर आहे आणि ती जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. मराठा समाज आपल्याला ही जबाबदारी पार पाडल्याशिवाय सोडणार नाही हे लक्षात आल्याबरोबर देवेंद्र फडणवीसांनी आपण पाहतोय की ही सगळी जबाबदारी जी आहे शिंदेकडं सोपवलेली आपल्याला दिसते. आणि आपण पाहतोय शिंदे वेळोवेळी मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला कुठंतरी त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देत आहेत, अमुक देत आहेत, तमुक देत आहेत, परंतु त्या सगळ्या गोष्टी घडल्या की देवेंद्र फडणवीस कुठंतरी मीडियावर येतात आणि ते असं विधान करतात की ओबीसीच्या आरक्षणाला मी धक्का लागू देणार नाही, परंतु मराठा समाजाला मी टिकणारं आरक्षण देणार आहे. या वाक्यामध्येच आपल्याला ह्या सगळ्या चित्राचं उत्तर मिळतं. मी ही चर्चा अतिशय गांभीर्याने करतोय, पहा, पूर्ण लक्ष देऊन ऐकायला तुम्ही ऐकायला पाहिजे हे पूर्ण, कारण का देवेंद्र फडणवीसांना या सर्व मुद्द्यांचा काहीही आपल्याला असं वाटतं ना की मराठा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, निवडणुकावर याचा खूप मोठा परिणाम होईल, बीजेपी सरकार पडण्याची शक्यता आहे जर हे नाही केलं तर वगैरे वगैरे, हे काहीच नाही आहे. फडणवीसांना या सगळ्या गोष्टींची कुठेही भीती नाही आहे, कारण फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या बहुजनांची नाडी शोधलेली आहे. ती कशी की आपण पाहतोय की ओबीसीला काय लागतं हे त्यांना माहिती आहे. ओबीसीला हिंदुत्व आणि राम मुद्दा झाला बस. दुसरी गोष्ट, मराठा समाजाला काय लागतं हे त्यांना माहिती आहे, कारण मराठा समाज जो आहे हा कुठंतरी पहिल्यापासून आपण पाहतोय की सत्तेमध्ये होता आणि मराठा समाजाचे मोठे नेते झालेले आहेत. त्या नेत्यांच्या पाठीमागं हा मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अगदी मोठे म्हणजे प्रभावी असे नेते निर्माण झालेले आहेत मराठा समाजाचे आणि त्यांनी जे आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज कुठेतरी संग्रहित करून ठेवलेला आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की एक म्हणजे मराठा समाजाला मराठा नेते महत्त्वपूर्ण वाटतात, त्यांना दादा काका म्हणायला आवडतं. आणि दुसरी गोष्ट राम मंदिर मुद्दा आहे, छत्रपती शिवरायांचा मुद्दा आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे. हे दोन चार मुद्दे जे आहेत हे मराठा समाजासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्यांच्या अगदी वैयक्तिक विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना जरी जाणवत असलं, त्यांना जरी त्रास होत असला तरी जेव्हा निवडणुका येतात आणि हे मुद्दे जेव्हा समोर येतात तेव्हा आपलं दुःख मराठा समाज विसरून जातो, आपला विकास मराठा समाज विसरून जातो आणि तो फक्त हिंदू विरुद्ध मुसलमान, तो फक्त राम मंदिर, तो फक्त छत्रपती शिवराय, तो फक्त मराठा समाजाचा नेता या मुद्द्यामध्येच तो अडकलेला असतो. त्याचा प्राण जसा पोपटाचा प्राण म्हणतो ना गोष्टीतल्या, तसा मराठा समाजाचा प्राण जो आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकलेला आहे, हे देवेंद्र फडणवीसांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं तुमचं आरक्षणाचं प्रश्न असू द्या किंवा काय असायचे असू द्या, तुमची तुम्ही भांडत बसा, मला काय साध्य करायचं आहे याचं उत्तम म्हणजे हे काम जे आहे अतिशय उत्तमपणे मी त्यांना चाणक्यच म्हणतो देवेंद्र फडणवीसांना, कारण का त्यांनी खूप सुंदररित्या ते साधलेलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी शिंदेकडं या सगळ्या आरक्षणाची जबाबदारी, मग ते OBCचं असू द्या किंवा हिंदू आपलं म्हणजे मराठा समाजाचं असू द्या, ह्यांच्यात वाद घालून देणे त्यांचं त्यांचं तिकडं चालू आहे. फक्त मध्ये कुठं मिटायचा प्रश्न दिसला की मध्येच म्हणायचं OBCचं आरक्षणाला धक्का लागणार नाही, मराठा समाजाला मी कायमस्वरूपी आणि टिकणारं आरक्षण देणार आहे, एवढं म्हणायचं आणि बाजूला सरकायचं आणि बाकीचं काम मात्र त्यांनी उत्तमरित्या पार पाडायचं. हे त्यांचं धोरण जे आहे मला ते खूप आवडलं, कारण का सगळे मराठा नेते जे आहेत कुठंतरी त्यांनी आपल्या पक्षात प्रवेश देऊन गळाला लावलेले आहेत किंवा मित्रपक्ष बनवून आपल्यासोबत ठेवलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आता मराठा नेते जे आहेत काही चार म्हणजे 10-20 जे आहेत जे स्वाभिमानी आहेत ते त्यांच्या गळाला लागत नाहीत, असेच लोक बाजूला आहेत, बाकी सगळे त्यांच्या गळाला लागले आहेत, ते त्यांच्यासोबत आहेत किंवा त्यांच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आणि यामुळं आपण पाहतोय की मराठा समाजाचे जर नेते त्यांच्यासोबत असतील तर मराठा समाजाचं मतदान जे आहे ते सुद्धा त्यांच्यासोबत आहे, हे त्यांना करेक्ट माहीत आहे. दुसरं, याच्यातून जरी कोणी समजा या मराठा आरक्षणामुळे वगैरे जरी नेत्यावर नाराज वाटला तरी श्रीरामावर तर नाराज असणार नाही. श्रीराम मंदिराचा मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय हिंदू धर्म, हिंदू विरुद्ध मुस्लिम हे पुन्हा काही मुद्दे काही जणांना चालतात. आणि OBC तर आपल्याला माहीत आहे की जेव्हा राम मंदिराचा मुद्दा आहे किंवा हिंदुत्व आहे यावर ते सोबतच आहेत हे त्यांना माहिती आहे. त्यांच्या विकासाच्या बाबतीमध्ये त्यांना तेवढं बोलायची गरज नाही, कारण आता आपण पाहतो की धनगर समाजानं आपलं जे STमधून जे आरक्षण मिळवायचं तर हा मुद्दाच विसरून गेले आणि ते मराठा समाजासोबत लढत बसले. आणि काल परवाचा निर्णय आपण पाहिला कोर्टाचा की त्यांना कुठेही म्हणजे त्या गोष्टीची दखलसुद्धा न्यायालयानं सुद्धा घेतली नाही, सर्वोच्च न्यायालयाने घेत नाही. हे सगळं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत आपल्या विकासाच्या, बहुजनांच्या बाबतीमध्ये. विकासाच्या म्हणजे जे मुद्दे जे आहेत ते महत्त्वपूर्ण नसताना ह्या सगळ्या दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत ह्या बहुजनांना खूप प्रिय असतात, हे त्यांना माहिती असल्यामुळं आपण पाहतोय की म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी अतिशय चाणाक्य वृत्तीनं हे सगळं हेरलं आणि सुंदररित्या आपण पाहतोय की आता लोकसभेच्या दृष्टिकोनातून आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून मराठा समाजाचं मतदान जे आहे त्यांच्या नेत्यांना सोबत घेऊन आपण पाहतोय राम मंदिर बांधून आता काही दिवसात छत्रपतीचा मुद्दा ते पुढे आणतील आणि हे सगळे मुद्दे घेऊन मराठा समाजाचं मतदान जे आपल्या खिशामध्ये घातलं असं मी आजच म्हणतो, कारण त्यांना त्या पद्धतीच्या खेळी आणि अतिशय उत्तमरित्या हे सगळं चित्र जे आहे किंवा वातावरण निर्मिती करता येते. त्यामुळं मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना या आरक्षणाचा मुद्दा, या उठावाचा, या उपोषणाचा काहीही परिणाम त्यांच्यावर होत नाही असंच चित्र आहे, हे आपण स्वीकारायला पाहिजे. आपल्याला याबद्दल काय वाटतं, आपणही याबद्दल आपल्या कमेंट द्याव्यात आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.